नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भरधाव ट्रकच्या धडकेत दुचाकीचालकाचा मृत्यू. सावनेर काटोल मार्गावरील घटना. फरार ट्रकचालकाचा शोध सुरू. वेगात येणाऱ्या ट्रकने विरुद्ध दिशेने जाणाऱ्या दुचाकीला जोरात धडक दिली. यात गंभीर जखमी झालेल्या दुचाकीचालक तरुणाचा घटनास्थळीच मृत्यू झाला. ही घटना सावनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सावनेर काटोल मृग किशोर बलकी मार्गावरील सावंगी भैयाजी येथील बसस्टॉपजवळ बुधवारी दिनांक 19 दुपारी रात्रीचे 3 वाजून 15 मिनिटे वाजण्याच्या सुमारास घडली. पोलीस फरार ट्रकचालकाचा शोध घेत आहे. किशोर उद्धव बलकी, वय 35, तिष्टी मोठी, तालुका कळमेश्वर असे मृताचे नाव आहे. किशोर MH 40 AP 8802 क्रमांकाच्या दुचाकीने एकटाच सावनेरहून काटोलच्या दिशेने जात होता. तो सावंगी भैयाजी येथील बसस्टॉपजवळ पोहोचताच काटोलहून सावनेरच्या दिशेने वेगात येणाऱ्या ट्रकने त्याच्या दुचाकीला जोरात धडक दिली आणि चालक लगेच ट्रकसह पळून गेला. यात गंभीर
दुखापत झाल्याने किशोरचा घटनास्थळीच मृत्यू झाला. माहिती मिळताच पोलिसांसह हितज्योती फाउंडेशनचे हितेश बनसोड यांनी घटनास्थळ गाठले. पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर हितेश यांनी किशोरचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सावनेर शहरातील शासकीय रुग्णालयात आणला. या प्रकरणी सावनेर पोलिसांनी अज्ञात ट्रकचालकाच्या विरोधात गुन्हा नोंदवून तपास सुरू केला आहे. तहसील ब्युरो मुकेश झरबडे की रिपोर्ट.